शहापूर तालुका खर्डी येथे महाराजस्व जिल्हाधिकारी ठाणे यांच्या विद्यमाने विविध दाखले वाटप शिबिर संपन्न. भटक्या विमुक्त जाती व जमाती आदिवासी व्यक्तींना जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, उत्पन्न दाखला, दुय्यम शिधापत्रिकेतून नाव वाढवणे, नाव कमी करणे, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्त योजना, ठिकाण मंडळ अधिकारी कार्यालय व तलाठी कार्यालय खर्डी येथे शिधापत्रिकेत नाव समाविष्ट करणे, सत्याहत्तर दाखले शिधापत्रिकेत नाव कमी करणे, अकरा दाखले उत्पन्न दाखले एक दोनशे अठरा डोमेसाईल दाखले चौदा एकूण तीनशे वीस वाटप करण्यात आले. यावेळी वसंत चौधरी निवासी नायब तहसीलदार शहापूर, संदीप चौधरी मंडळ अधिकारी खर्डी, योगेश भोई तलाठी खर्डी, डी के बारेला तलाठी गोलभण, सोनाली हिलम तलाठी दहेगाव, लक्ष्मण दुर्गे तलाठी अजुनप, लक्ष्मण केंद्रे तलाठी कसारा, हरीश पारधी तलाठी वाशाळा, योगेश शेने श्रमजीवी संघटना शहापूर तालुका सह सचिव यांनी विशेष मेहनत घेतली. तसेच शिरोळ पोलीस पाटील व तलाठी कार्यालय खर्डी येथील सर्व कर्मचारी तसेच महसूल विभाग शहापूर येथील कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, शहापूर.